100% तुमच्या गोष्टींवर अंमल आणण्यात येईल, परंतु पाठीमागे जो खर्च झाला त्याचा आता काढण्यात काय मजा नाही. कोणी दिले, काय दिले, सगळ्यांनी दिलेत, मग सगळं मी बी काढत बसण्यात मजा नाही.
हॅलो नाना, 2 मिनिटं मग ऐका. पहिल्यांदा जय श्रीराम सगळ्यांना. आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे का या लांड्यांचा आहे? कुणाचा आहे? गावात हे म्हणतात यांच्या 7 मस्जिदी आहेत, महाराजांच्या मूर्तीसाठी जागा नाही यांना. हा का नाही? बर, महाराजांच्या मूर्ती बसवायला स्थापन करायला परमिशन वर आणायची, यांच्या मस्जिदीला जागा मिळती. हा बर, गावात काय भांडणं झाली ना, आता गावातले पुढारी असते त्यांच्या बाजूने पहिल्यांदा का नसत्यात? असत्यात का नसत्यात? चौकीला सगळ्यात पहिल्या गावातला आपला पुढारी असतो त्यांच्या बाजू घ्यायला. हा गावात आपल्या हिंदू मुलांनी काय कुटाणा झाला, काय भांडणं केली तर या मुस्लिम समाजाच्या बाजूने आमचे पुढारी आहेत. मी आज सांगतो, आमचे पुढारी आहेत. महाराजांचा आता आपला महाराष्ट्र महाराजांचा आहे, महाराजांचं स्मारक उभं राहायला मंदिर जागा देत नाही का? पैसे नाही का तुमच्याकडे? आम्ही पैसे देतो तुम्हाला. कोणाकोणाचे बेरर चेक पाहिजेत? स्मारकाचा खर्च किती आम्ही पैसे देतो. आमचे उंट विकू पण महाराजांच्या स्मारकाला पैसे आम्ही देऊ.
ठीक आहे, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, परंतु ग्रामपंचायत म्हणून आम्हाला बी काय मर्यादा आहेत, पण नागरिक म्हणून नाही आहेत, हे डोक्यात घ्या.
मुस्लिम समाजाची मस्जिद व्हायला मर्यादा आहेत नाही आहेत आपल्याच वेळेस का?
ठीक आहे, मुस्लिम समाजाची मस्जिद होताना तिथं किती लोक राहतात, ती काय झोपली होती का?
अहो राहत्यात
तुम्ही ब्लेम करू नका. माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला काय पाहिजे ते ग्रामसभेतनं घ्या.
आक्षेप नाही. तुमच्या मतदानाच्या वेळेस आम्ही आमचा वार्ड सोडून तुमच्या मागे पळतो.
ठीक आहे,
तुमच्या वार्डातल्या लोकांना माहिती आहे.
ठीक आहे.
गांधी आहे,
2 मिनिटं ऐक, माझं एकच म्हणणं आहे ग्रामसभेला, बोलून दे ना, नाही तर तू बोल, मी नंतर बोलतो.
राजकारणाचं आम्हाला काही देणं घेणं नाही.
मला एकच ग्रामसभेला सूचित करायचंय, मागं कुणी काय केले ही काढून ग्रामसभेचा वेळ घालवायचा का तुम्हाला त्याच्यावर काय ऍक्शन घ्यायची
मागचं देणं घेणं नाही. महाराजांचं स्मारक
ऐक ना, 2 मिनिटं ऐक. आता तू बी ह्या देशाचाच नागरिक आहे, ग्रामपंचायतला त्याच्या मर्यादा सोडून काय काम करता येत असेल तर तू सांग असं करा म्हणून, तसं करतो.
हॅलो,
कुणी अडवले महाराजांचं स्मारक व्हायला? आम्ही अडवले असं तू सांग. जागा नाही का गावठाण जागा आहे, समोर जागा पडली, जागेचा मालक ग्रामपंचायत पेक्षा तुम्ही.
जय शिवराय, जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. वार्ड नंबर 6. आम्ही तिथं कमीत कमी 25 ते 30 वर्ष झालं राहतोय. तिथं 3 ते 4 मुस्लिम घरं होती, आता 40 ते 50 मुस्लिम घरं झालेली आहेत. पहिला प्रश्न महसूल प्रशासनाला, गट नंबर 224-2 याच्यामध्ये कुणाचंही तिथं मस्जिदीची नोंद नाहीये, तिथं मस्जिद आहे. ही प्रथमतः तुम्ही कारवाई कधी करणार आणि केव्हा करणार हा पहिला मुद्दा आहे, त्याचा तुम्ही मला उत्तर द्या, मला उत्तर द्या.
PMRD महसूल ज्यांच्या ज्यांच्या अंडरमध्ये ते येते त्याचं मला उत्तर हवंय आता. रोहन दादा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. कोण PMRD महसूल खातं? थांबा थांबा, आमच्या इथं लय मोठं पाकिस्तान आहे, थोडस हा विषय मार्गी लावू, मग नंतर बाकीचं बोलू.
हॅलो, मिनिट.
आपल्याला स्मारकासाठी जागा नाही ना, कोंडवाडा हा मोकळा पडलेला आहे, तिथं बाकालच कुणीही थांबतंय, ते कोंडवाड्याची जागा नाही का यांनी प्रस्ताव देऊन टाकावा लगेच.
हॅलो, एक मिनिट. हॅलो, एक हेमंतराव, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट, 2 मिनिटं शांतता ठेवा, 2 मिनिटं फक्त, एक मिनिट शांतता ठेवा, एकच मिनिट, एकच मिनिट ऐका ना. आजपासून म्हणजे इथनं बाहेर पडलं की आम्ही शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम चालू करतोय दानाळीमध्ये. आणि ह्याच्यानंतर म्हणजे PMRD वाले असू द्यात, महसूलवाले असू द्यात, ग्रामपंचायतवाले असू द्यात किंवा इतर कोणत्याही खातेवाले असेल, जसं याच्या मागे डोळे झाकपणा केला, स्मारक होईपर्यंत सगळ्यांनी डोळे उघडायचे नाहीत, तसेच झाकून ठेवायचे. आणि आता म्हणजे इथनं बाहेर पडलं की स्मारकाची वीट रचायला चालू होईल आणि जे काही खर्च होईल हे सगळे ग्रामस्थ मिळून करू किंवा आमचे गुंठे विकू. कोणाला काय अडचण? हे सगळ्यांना मंजूर आहे? चला ठीक आहे, हा ठराव घेऊन टाका.
माझ्या प्रश्नाला उत्तर द्या.
नमस्कार, जय शिवराय. सर्व ग्रामस्थांना माझा नमस्कार. आजच्या विशेष ग्रामसभेच्या अनुषंगाने अनधिकृत बांधकामासंबंधी जे आजच्या विशेष ग्रामसभेच्या अनुषंगाने या बैठकीमध्ये अनधिकृत बांधकामाच्या अनुषंगाने जे जे काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत त्याबाबत या बैठकीचा इतिवृत्तांत मी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी आमच्या ऑफिसला दिल्यानंतर त्यानंतर त्याबाबत तातडीने कारवाई करण्यात येईल.
जवळ जरा माईक जवळ. ऐका ना सर, सर सर, एक मिनिट, एक मिनिट सर, ऐका ऐका
हॅलो हॅलो, किती दिवसात करणार सर? किती दिवसात ग्रामपंचायतीने तुम्हाला हे दिलं ना, किती दिवसात कारवाई करणार तुम्ही?
अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याची एक प्रोसिजर आहे, त्या पद्धतीने आपण तातडीने कारवाई
नाही नाही, त्याला ऐका ना,
ऐका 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 एक 2 मिनिटं ऐका. हो sir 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 sir, माझा मुद्दा ऐका.
ऐका, ज्या
ही याला ऐका ना, तुम्हाला कारवाई करायला रितसर जावं लागतं. मग हे बांधकाम, मस्जिदीवरची बोंगे, हे अनधिकृत, मला 7-12 दाखवा तुम्ही. ऐका ना, 224 गट नंबर 2 मध्ये कसलाही उल्लेख नाही. तिथं जागा घेतली घर बांधायला म्हणून, तिथं मस्जिद आहे. आज 4 दिवस झालं तिथं पोलीस बंदोबस्त आहे. मग तुम्हाला पाडायला का तुम्हाला परमिशन घ्यावं लागते? बांधायला हे परमिशन घ्यायला येत नाही. तुम्ही धडक कारवाई करावी अशी माझी विनंती आहे तुम्हाला.
ऐका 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 ऐका, एक सेकंद, एक सेकंद, थोडंसं.
ऐका ऐका, आपला जो विषय आहे ना, तुम्ही आज पत्र द्या, आपण मी वरिष्ठांशी लगेच बोलतो.
बोला.
आज पत्र द्या, आपण त्याच्याबाबत कारवाई करू. त्याच्याबाबत प्रोसिजरनुसार जी काय असेल ती कारवाई केली जाईल.
दुसरा प्रश्न माझा पोलीस प्रशासनाला आहे. 3 ते 4 वेळा तिथं आजान होते आणि रात्री मध्यरात्री 12 ते पहाटे 5 पर्यंत अशा कारवाया होतात का?
लिहून घ्या.
तिथं मंदिरात काय होतं म्हणजे जसं रात्रीचं 12 ते 5 पर्यंत यांचं कसलं पठण होतं मला माहित नाही. तिथं तुम्ही काय येत नाही, तिथं एकही पोलीस कधी फिरकत नाही. आता फक्त काय झालं, आम्ही ज्यावेळेस जयंती करतो आम्हाला परमिशन नाकारली जाते. आमची आता रामनवमीची जयंती आम्ही काढली होती इंदिरानगरला, पोलीस प्रशासन तिथं मस्जिद समोर आम्हाला म्हणले की आमचा डीजे बंद करा. मग ठीक आहे म्हटलं, आम्हाला काय कोणाशी वाद करायचे नाही, आम्ही तिथून मागे सरलो, आम्ही मग बंद करतो. म्हणजे ती मस्जिद अनधिकृत आहे, तिथं तुम्ही येता, आमच्या याला परमिशन नाकारता. बरं नाकारा का, याचं तुम्ही उत्तर द्या, त्याच्यावरती कारवाई कधी करणार? गव्हर्नमेंटचा GR आहे, मुंबईमध्ये सगळे बोंगे परवाने काढलेले आहेत. तर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की तुम्ही सर मला याचं उत्तर द्यावं. हा बोंगा तुम्ही उतरवताल का आज आम्ही ग्रामसभा झाल्यावरती आम्ही उतरू, याचं उत्तर द्या. साहेबांकडे माईक द्या. 2 मिनिटं, 2 मिनिटं, मला फक्त एक 2 मुद्दे अजून. हा
ज्या ज्या मस्जिदीवरती हे बोंगे आहेत आपण म्हणतात,
ऐका ऐका. हा
शांत राहा सगळेजण, शांत राहा.
त्यांची परमिशन आपण काय किती मशिदींना आहेत, ज्या मशिदीवरती नाहीत परमिशन ते बोंगे काढायला कारवाई करतोय.
नाही नाही सर, मला काय म्हणायचंय, त्याचा पुरावा मी तुम्हाला आत्ता देतो. गट नंबर 224 अर्ज देतो का, माझ्याकडे अर्ज आहे, तिथं हजारो लोकांच्या सह्या आहेत. तर मला असं म्हणायचं की तुम्ही ते आज बोंगे काढावेत आणि PMRD साहेबांनी विनंती केलेली आहे, ते 8 दिवसात प्रश्न मार्ग लावतील. पण मला बोंग्याचा विषय आज तुम्ही पोलीस मार्ग लावून द्यावा.
बोंग्या विषय ऐका, बोंगा लागला संध्याकाळपासून आज आपला डीजे उलटा त्याच्याकडे तोंड करून लागला,
एक 2 मिनिटं,
मग तो जो प्रश्न आहे तो प्रश्न बघा.
2 मिनिटं ऐका ना सर. सर आता ह्या बोंग्यावरती तुम्हाला काय पाहिजे आज सगळं बघा, माझ्याकडे अर्ज आहे, महाराष्ट्र शासनाचा GR आहे, GR क्रमांक आहे, कधी GR काढलेला आहे, मुंबईमध्ये सगळे बोंगे काढले. जी अनधिकृत मस्जिद आहे, जिचं गटात नाव नाहीये, तो 7/12 माझ्याकडे आहे, त्याच्यावरचे बोंगे तुम्ही आज उतरवणार का, हा माझा प्रश्न तुम्हाला आहे सर, विनंती करतो.
तुमचे अर्ज घेऊन त्यानुसार कारवाई 100% करणार.
नाही नाही, कधी कारवाई होईल सर?
आजच तुम्ही अर्ज द्या, त्यानुसार कारवाई.
हा आज ऐका, मी आलो पाकिस्तानातून, 6 नंबर म्हणजे पाकिस्तान आहे, पण कुणाच्या दम नाही आम्हाला हात लावायचा, तिथं लक्षात ठेवा. फक्त जर आज अर्ज देऊन जर पोलीस प्रशासन कारवाई नाही केली तर मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी बोंगा उतरायला तिथे जायचं आणि मग ज्यावेळेस आपल्यावरती गुन्हे दाखल करायला येतील त्यावेळेस आपण त्यांना सांगू की बाबा आम्ही तुम्हाला दिलं होतं, तुम्ही म्हणले ते आज भोंगे काढतो.
आता तिसरा मुद्दा माझा ऐका, ऐका.
सर हॅलो सर, ऐका एक मिनिट, महत्वाचा मुद्दा आहे आमचा. 2 नंबर वार्डामध्ये मी राहतो. माझ्या तिथे एक नवीन मस्जिद झाली, आज ती पाडणारी, त्यात काय वाद राहिलेला नाही. पण
बरं का साहेब,
त्या मस्जिदमध्ये रात्री 10 ते 2 वाजेपर्यंत नवीन बाहेरचा समाज येतो, तिथं फिरतो, मॉबच्या मॉब फिरला असतो आणि रोज तिथं एक कार्यक्रम होत असतो. मी तिथल्या एकाला विचारलं, हा कार्यक्रम कशाचा आहे? नाही ते आमची नियाजी, ते आमचं ही. ह्यांना कार्यक्रमाला व खायला प्यायला फंडिंग कुठून येते ह्याची पण जरा चौकशी केली पाहिजे ना कुठेतरी, बरोबर आहे ना?
ती पण निम्या रात्रीची, निम्या रात्रीची, दिवसा नाही त्यांची.
आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या इथं एक नवीन भाडेकरू राहायला आलेला आहे 8 महिन्यापूर्वी. मी ह्याची परवा दिवशी सरपंचाला आणि पप्पू महाडिकला या गोष्टीची कल्पना दिली. 8 महिन्यापूर्वी आलेला भाडेकरू माझ्या दुकानात येऊन मला म्हणतोय, मला 2 गुंठे जागा घ्यायची, जागा बघा कुठून पैसे येतात. 8 महिने 40 वर्ष झाले आम्ही इथं धंदा करतोय. हा 8 महिने झाले 2 गुंठे जागा घेऊन बांधकाम करायचंय का? ह्याची पण जरा माहिती घ्या. त्या मशीद कमीत कमी 2 ते 3 कोटी रुपयाची मशीद येते. हा ह्याला फंडिंग येतो कुठून ह्याची जरा चौकशी झालीच पाहिजे. आणि आमच्या एरियामध्ये समीर नानाच्या घरापासून ते आबा दोरगेच्या घरापर्यंत मधी 30-35 पोरांचा मामेडियन लोकांचा पोरांचा ग्रुप असतो, त्यांचा भयंकर त्रास होतो. आमच्या मुलीबाली त्या रोडनी जात येत असतात. मध्ये आम्ही 2 पोरं मारली या कारणापायी, पण ह्याच्यावर कसली तरी रीतसर कारवाई झाली पाहिजे. साहेब तुम्ही एक राऊंड त्या रोडला तर कंटिन्यू मारलाच पाहिजे. जिथं तुम्हाला तो माप दिसेल तुम्ही तिथं त्यांची दानकी तुम्ही तुमची वापरली पाहिजे. ह्या गोष्टीचा आम्हाला पुरेपूर तुम्ही पाठपुरावा द्यावा.
आणि सर अजून एक मला अशी विनंती आहे, विनंती करतो आम्ही तुम्हाला की आता जो काही काल परवा विषय झाला त्याच्यानंतर एक पोलीस कर्मचारी प्रशासनाने 3 दिवस तिथं लावलाय. बरं, ज्याला बापच नाही त्याचं रेशनिंग कार्ड कसं, म्हणजे त्या मस्जिदीची नोंद नाहीये तिथं, अशीच बांधलेली, मग पोलीस प्रशासनाने त्याला बंदोबस्त कुठल्या बेसवरती दिला हे तुम्ही स्पष्ट करावं. प्रोटेक्शन कुठल्या बेसवर दिलं?
सर एक मिनिट फक्त, याला अनुसरूनच प्रश्न आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
आमच्याकडेही अजून काही मस्जिदींचा ठाव ठिकाणा नाही, ज्या अनधिकृत आहेत त्याला पोलीस बंदोबस्त कसा मिळतो? तुमच्याकडे त्याच्या नोंदी कसं काय की इथं मस्जिद आहे याला पोलीस बंदोबस्त दिला पाहिजे? तो पहिला काढून घ्या ना आजच्या आज. आज आमची महाराजांची मूर्ती आहे रेल्वे स्टेशनला लागून, तिथं पोलीस बंदोबस्त नाही आणि अनधिकृत ठिकाणी तुम्ही 6-6 7-7 पोलीस उभा करता कशासाठी? महाराजांनाही द्या ना तिथं सिक्युरिटी तुम्ही.
हे सांगितल्याशिवाय होतं का कसं होतं साहेब?
माझा तिसरा प्रश्न ग्रामपंचायतला आहे की माझी विनंती करतो,
आता हे बघा, हे आपलं गाव आता आपल्यातलेच काही जाणकार पुढाऱ्यांनी सांगितलं, गेल्या 50 वर्षात
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
मला वाटतं आता सर बसले होते कोणीतरी, वारंवार बोलत होते ते.
हां, तिथं सर बसले. त्यांचं म्हणणं होतं की गेल्या 50 वर्षात आपल्या ह्या गावात असं काही काही झालं नाही. हे जे तुम्ही सगळे सांगताय, आता ठीक आहे, तुमच्या भावना तीव्र आहेत, सगळं मला मान्य आहे. हे एका रात्रीत झालं का? माझा हा तुम्हाला प्रश्न आहे. आता तुमच्या भावना तीव्र आहेत त्याबद्दल दुशंका नाही माझ्या मनात. मला पण ही गोष्ट जी घडलेली आहे ती 100% खटकती. हे काय झालं एका रात्रीत झालं किंवा हे प्रत्येक नागरिक
एक मिनिट साहेब, एक मिनिट थांब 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 ना, 2 मिनिटं थांब ना तुम्ही.
मला मला बोलू द्या, मला बोलू द्या,
ओ एक मिनिट साहेब, तुम्ही जे आता एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही जे विचारलं ना आता, ही एक दिवसात झालं का? तुम्ही आत्ता जागा झालं, 2 मिनिट थांबा. आत्ता जागा झालं.
ऐकून घ्या.
ज्यावेळेस तुम्हाला नाही का संभाजीनगरला रात्रीच्या 12 ते 3 त्यावेळेस 10-10 गाड्या येत होत्या, चांगल्या गाड्या. त्यावेळेस नाही का तिथे सांगितलेलं आहे पोलीस स्टेशनला आम्ही, त्यावेळेस तुम्ही झोपला होता का? हा, त्यावेळेस सांगितलेलं आहे, एकदा नाही 10 वेळा सांगितलेलं आहे की तिथं जाऊन चौकशी करा.
विषय तो नाही. हे बघा मला,
तुमचा माणूस गेला का?
हे बघा, ज्यावेळी तुम्ही काय आता आपल्याकडे पोलिसांकडे ज्यावेळी काही येतात, तुमच्या तक्रारी असतील काय असेल त्या अनुषंगानं तुमच्या कागदावरती काय जे असतील गोष्टी, प्रत्येक वेळेस पोलीस तिथं जातो, काय असेल ते. आता हे जे म्हणता तुम्ही अनधिकृत काय बांधकामे झाल्या, प्रार्थनास्थळे झाली, बरोबर आहे. तो विषय जो आहे त्याला बंदोबस्त म्हणा. आता ही जी कम्युनल टेन्शन चालू झालेली आहे की ह्यामुळे दुसरा कुठला उद्रेक होऊ नये ह्यामुळे बंदोबस्त दिलेला आहे. त्यामागं असं काय नाही की त्यांना वाचवायचं आहे किंवा काय आहे, परत ह्या गोष्टी वाढू नये ह्यासाठी बंदोबस्त आहे.
म्हणजे तुम्हाला मशिदी ठेवायच्यात,
हे बघा,
तुम्हाला मशिदी ठेवायच्यात ह्याचा अर्थ तो आहे ना.
मी असं म्हणलेलं नाही मशिदी ठेवायच्या आहेत, आम्हाला सर्वांना जपायचं आहे असं म्हणणं आहे का आम्हाला ह्याच कम्युनिटीला हे करायचं, प्रोटेक्ट करायचं आहे किंवा असं काही नाही आहे.
मग खुटबाव रोडला नाही का महाराजांची मूर्ती आहे मोठी, तिथं एक माणूस नाही तुमचा.
ऐकून घ्या ना, मला त्याबद्दल हेच म्हणणं आहे. हे जे आता सरपंच साहेबांनी सांगितलं की एक जे पुतळे असतात थोर समाजपुरुषांचे वगैरे, कसं होतं, माझा कोणी पुतळा लावला फोडला ह्याबद्दल काय गावात चर्चा होत नाही, पण एखादे थोर समाज सुधारक असतील या पुतळ्यासाठी गाईडलाईन आहेत, त्यांचे पुतळे अशा ठिकाणी बांधले गेले पाहिजे की जिथं सुरक्षा यंत्रणा राहिली पाहिजे, 4 वस्तीच्या मध्ये, म्हणजे जिथं प्रोटेक्शन देता येईल, सहजासहजी हाताला येणार नाही. आणि ते बांधताना सुद्धा पुतळा समोर ज्या ठिकाणी समजा कुठले थोर माणसं जे असतील, पुरुष असतील आपले, त्यांचे पुतळे बांधत असताना त्याचा चबुतरा किती फुटाचा पाहिजे, सहजासहजी माणसाचा हात तिथं नाही पोचला नाही पाहिजे आणि त्याला परमिशन.
ऐका सर, आता दुसरा मुद्दा.
साहेब तुम्ही म्हणता ती मान्य आहे. आज जी घटना घडली तिथं तुम्ही गेलता मंदिरात?
हो.
गेलता ना? जागा कशी होती ती? तुम्हाला कशी वाटली? अशी पटांगणाला ठेवलेली मूर्ती होती का?
नाही ना.
मग कशी होती?
सेफ होती ना.
हा, सेफ होती ना. मग याला लाज वाटली नाही का तिथं का जावं म्हणून? ह्या का नाही एखाद्या मशीद जाऊन मुतला?
100%.
का नाही मुतला?
चुकीची घटना आहे.
तुम्ही आता जे सांगितलं त्याच्यावरती ना जागा सेफ आहे, आतमध्ये आहे, त्याच्यात आतमध्ये छोटस मंदिर आहे, त्याच्यात मूर्ती आहे. मग याची लाज वाटली पाहिजे का नको? मग तुम्ही कशाहून तुम्ही विचारता नाही का सेफ जागा पाहिजे?
100%.
मग अजून सेफ जागा कशी? वाट्यात घेऊन झोपलं पाहिजे का काय?
आता सर ऐका ना, तुम्ही जसं म्हणले ना की त्यांच्या नेत्यांचा फोन आलता, आता माझ्या नेत्यांचा फोन येईल ग्रामसभा झाल्याच्या नंतर, आम्हाला थोडंसं प्रोटेक्शन द्या, मला ती मस्जिद पाडायची आहे तर मला थोडंसं प्रोटेक्शन द्या ना तुम्ही, आमच्या नेत्याचा फोन आल्यावर.
ऐका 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 ऐका, मग पोलिसांच्या हातात माईक आहे. आता सगळा हा प्रश्न एका प्रश्नात सॉल्व्ह करतो बरं का. अधिकृत अनधिकृत बांधकाम पाडायचंय, ग्रामपंचायतनं ठराव दिला. ऐका, आज नाही 2 दिवसांनी उद्या. ऐका पूर्ण ऐका, फक्त 1 मिनिट पूर्ण ऐका, माझं पूर्ण वाक्य ऐका तर तुम्हाला कळेल कालव्याने काही होत नाही. तुम्हाला माहिती आहे ना? मग ज्या जे ताकद आहे ना त्यांनी पुतळा उभारायला आतापर्यंत का नाही आले? आपण 10 वेळा गेलो, आपण कशाला घाबरलो? कारवाईला घाबरलो. ही खरी गोष्ट सांगतो ना, मी पण पुढे गेलो आणि 2 पावलं मागालो. कशाला घाबरलो? कारवाईला घाबरलो. मग प्रोसिजरच विचारू दे मला आता, प्रोसिजरनीच कसं पाडायचं? आज नाही 8 दिवसांनी पाडू, 8 नाही 10 दिवसांनी, आपण दिल्लीला जाणार आहे का? पण प्रोसिजर सांगतो सर बरं का. आता PMRDA विभाग या ठिकाणी त्यांचं काम अनधिकृत गोष्टी पाडणं, तलाठी कार्यालय म्हणजे महसूल विभागाचे या ठिकाणी की बाबा अनधिकृत नोंदी बघणं. ग्रामपंचायतीकडे जर नोंद 1200 स्क्वेअर फूटची असेल बरं का, मी कुणाचं घर पाडा म्हणत नाही, 1200 स्क्वेअर फूटची नोंद त्या वादग्रस्त आम्हाला गावाला ज्या गोष्टींविषयी आक्षेप आहे त्या गोष्टीची नोंद 1200 स्क्वेअर फूटच आहे आणि तिथं बांधकाम 3000 स्क्वेअर फूट आहे. किती जास्त आहे? 1800 स्क्वेअर फूट. ग्रामपंचायतने ठराव द्यायचा की ग्रामपंचायतीकडे 1200 स्क्वेअर फूटची नोंद आहे, 1800 स्क्वेअर फूट एक्स्ट्रा आहे, त्याच्यावर महसूल विभागाने शिक्कामोर्तब करायचं आणि तुम्ही कारवाई करायची. याला तयार आहे का? फक्त येस नो सांगा, उभं राहून सांगा एकदा. तुम्ही पण तलाठी भाऊसाहेब उभं राहा एकदा. आता सर भाऊसाहेब बघा, सरकारी अधिकारी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब सांगतील ठराव देणार का? उत्तर नीट ऐका. थांबा थांबा, हे ठराव देणार का? अतिरिक्त आमच्याकडे नोंद नाही याचा.
आपण जे ठराव घेत आहोत, तुम्ही सुचवत आहात, आम्ही लिहित आहोत, त्या सूचनेचं ठरावामध्ये रूपांतर आपण करत आहोत सूचक अनुमोदकासह. तर तात्काळ आपण PMRD असेल किंवा महसूल असेल, आपण शक्यतो आजच्या संध्याकाळपर्यंत आपण त्याला ठराव पाठवून देऊ.
आता ठराव पाठवला बरं का. आता प्रोसिजर लक्षात घ्या. असं समजा तुम्ही झालंय, हा ठराव पाठवला. तलाठी भाऊसाहेब तुमचं पुढचं सांगा, ह्याच्यावर तुम्ही काय करणार?
नाही नाही, अनधिकृत बांधकाम, अनधिकृत जे बांधकाम आहे ना,
महसूलची तुमचं इथं काय येतं नसेल तर डायरेक्ट त्यांच्याकडे देऊ, तसं काय नाही, तुम्ही तसंही सांगा.
आमच्याकडे बघते त्यांची नोंद आहे का सातबारा सदरी, एवढंच आम्ही फक्त पाहणी करणार. ते जर असेल किंवा नसेल त्याचा आम्ही तुम्हाला अहवाल देणार.
सात बाराच नाही ते.
ऐका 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 आपण असं समजू आहे बरं का, नोंद आहे. ऐका ऐका ऐका, तिथं नोंदी अशा आहेत, मी तुम्हाला आधीच सांगितलं, सगळ्यांच्या नोंदी आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, पण त्या RCC 1000 square foot बांधकाम, RCC 15 अशा आहेत. मला प्रश्न आपल्याला कायद्यानेच जायचंय ना, तर त्या दृष्टीनेच विचारलं मी, फक्त ऐकू द्या. आता ठराव झाला, महसूलचं ऐकलं, आता ठराव गेला PMRD कडे. PMRDच्या ऑफिसमध्ये आता मी जातो. सर
हॅलो हॅलो हॅलो. हा, अनधिकृत बांधकामाच्या अनुषंगाने PMRDA मध्ये अनधिकृत बांधकाम निर्मूलन विभाग आहे आणि बांधकाम परवानगीसाठी स्वतंत्र बांधकाम परवानगी विभाग आहे. ओके, तर अनधिकृत बांधकामाच्या बाबत महाराष्ट्र शासनाने सध्या 25 एप्रिल 2025ला जो वेबसाईटवर अवेलेबल आहे GR काढलेला आहे. हा GR supreme कोर्टाने रिट याचिका सिव्हिल 295/2022 याचा निकाल 13 नोव्हेंबर 2024ला लागला, ज्याच्यामध्ये अनधिकृत बांधकामाच्या बाबत कारवाई करण्याच्यासाठी गाईडलाईन दिलेले आहेत. त्या गाईडलाईननुसार 25 एप्रिल 25ला शासनाने GR काढलाय. या अनुषंगाने ग्रामपंचायतीकडून जे काही आज ठरावाच्या अनुषंगाने किंवा 1-2 दिवसात येईल त्यानुसार ह्या GRच्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई करू. क्लिअर?
नाही, GR नाही, मी आमचंच बांधकाम कसं आहे सांगतो, त्याच्यावर GR मधलं आपण ऐकू. आमचं बांधकाम असं आहे बघा, आम्ही 1200 स्क्वेअर फूटची नोंद ग्रामपंचायतमध्ये केली आणि आमचं थडगं ते 3000 स्क्वेअर फूट आहे. 1800 स्क्वेअर फूट माझं अतिक्रमण आहे. ग्रामपंचायतनं तसं तुम्हाला डिक्लेअर केलं, त्याच्याविषयीचं मला फक्त GR मध्ये काय लिहिलंय तेवढं सांगा.
साहेब ऐका, अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकाम ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अतिक्रमण ही तुमच्या प्रॉपर्टीमध्ये दुसऱ्यांनी केलेलं अतिक्रमण हा विषय आमच्या विभागाशी संबंधित नाही, त्यामुळे तेवढं कृपया जरा तुम्ही आपण सर्व उपस्थितांनी विचार समजून घ्या.
म्हणजे अतिक्रमण आपण काढायचं आपला आपण, असं त्यांचं म्हणणं आहे, लक्षात घ्या.
नाही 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 नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं. जागेमध्ये झालेलं अतिक्रमण एक विषय आहे. जागेवरती झालेलं जे बांधकाम आहे ते सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय घेतलेलं असेल तर त्याबाबत तुम्ही ग्रामपंचायतीमार्फत पत्र द्या. मी तुम्हाला मगाच्यापासून सांगतोय की तातडीने मी वरिष्ठांशी बोलतो, आपण त्याच्यावर लगेच कारवाई.
सर अतिक्रमण शब्द नाहीये, अनधिकृत शब्द आहे आमचा.
मान्य आहे, मान्य आहे. तुम्ही त्याबाबतचं भाऊसाहेब सांगतायत की देतो आम्ही तुम्हाला पत्र, आम्ही त्या मी तेच सांगतोय.
बरं, दिल्याच्या नंतर किती दिवसात कारवाई होईल?
एक एक सर, साहेब ऐका ना, साहेब ऐका ना, साहेब ऐका. याच्याबाबत काय झालं, बऱ्याच वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोव्हिजन होत्या कायद्यात. सुप्रीम कोर्टाने याबाबत क्लिअर क्लिअर मॅन्डेट दिलेला आहे की संबंधिताला 15 दिवसाची नोटीस देणं बंधनकारक आहे, त्याला त्याचं नैसर्गिक न्याय तत्वानुसार म्हणणं मांडण्यासाठी. तर हीच गोष्ट याच्यामध्ये लिहिली आहे, त्यानुसार आपण तातडीने प्रोसेस करू असं मी तुम्हाला आश्वासन.
ठीक आहे, तुमच्या प्रोटोकॉलला किती दिवस लागतात सर साधारणतः? आता 15 दिवस नंतर
अहो, तुमचा अर्ज आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सर्वेक्षण करू आणि त्यांना नोटीस देऊ 15 दिवसाची.
म्हणजे त्याला मुदत नाहीये.
अहो, ती मुदत घालून दिली आहे शासनाने, तर शासनाच्या गाईडलाईनचं पालन करणं आमचं काम आहे.
म्हणजे एक 5-6 महिन्यामध्ये होईल साधारणतः.
आपण एक मिनिट ऐकून घ्या. शासनाचं गाईडलाईन, शासनाच्या परिपत्रकाचं निर्णयाचं पालन करणं आमचं काम आहे ना.
बरं ऐका एक मिनिट हो दादा.
कायद्याचे शब्द फिरवू नका बर का, डायरेक्ट सांगा काय करणार ते.
हॅलो हेमंत, हेमंत एक 2 मिनिटं. हे ह्या सगळ्या उचापती नका करू.
कारवाई करणार पण 15 दिवसाचं नोटीस देणार तुम्ही.
तुम्ही अनधिकृत आणि ऐका, थांबा थांबा, अतिक्रमण अतिक्रमण आणि अनधिकृत हे कायद्याचे शब्द फिरवू नका.
ह्या सगळ्या महेश भाऊ एक मिनिट,
ही रोड चला, ऐका ना, ऐका ना सर, कायदा इथं किती बसल्यात, कायदा कसा वापरला जातो सगळे तुम्ही कुठं वापरायचा काय तुम्ही सगळ्या पद्धतीने वापरता. ही बाकीचं सांगूच नका लोकांना, तुम्ही ती पाडणार आहे का नाही सांगा धडके आज.
हा
बरं ऐक महेश,
बाकी सांगू नका, कायदा बियदा सांगू
महेश.
महेश महेश ठीक आहे
नका तुम्ही. ऐका, आता म्हणतात ही बेकायदेशीर आहे, अनधिकृत आहे. ऐका, अनधिकृत गोष्टींना बंदोबस्त द्यायचा कायद्यात आहे का? संविधानात लिहिलंय का अनधिकृत गोष्टींना बंदोबस्त द्यायचा आहे का संविधानात लिहिलेलं?
हो सर बोला, सर बोला तुम्ही, सर बोला. महेश बोलू दे सरांना.
नाही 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 नाही, बसतो ना. तुम्ही कायदा शिकवता, सगळ्या कायद्याचं पालन करतात. जर ह्या लोकांनी कायद्याचं पालन नसतं ना केलं, कायद्याचं पालन नसतं केलं, जे काही बेकायदेशीर अनधिकृत आहे ते आता सगळं कुठेतरी भरून टाकलं असतं. हाय,
दे त्यांच्याकडे फोन.
हॅलो
माईक दे.
सांगू नका, कारवाई काय करणार ते सांगा फक्त तुम्ही.
महेश.
कलमा बिलमा सांगू नका आम्हाला आता, काही सांगू
ए
मी सगळ्यांना विनंती करतो, मी पाकिस्तानात राहतो, माझे लय महत्वाचे मुद्दे आहेत ना राव, एवढे मुद्दे क्लिअर.
नका. काय आहे ती, काय आहे ती कारवाई सांगा फक्त आम्हाला.
हॅलो ए हेमंत,
पत्र वगैरे सगळं मिळेल तुम्हाला, कारवाई किती वेळात करणार हे सांगा फक्त.
ए हेमंत, 2 मिनिटं थांब. ते PMRD, तहसीलदार, पोलीस संरक्षण ह्यांच्याकडे काय त्या मादरचोतनी परवानगी घेतली होती का शिवाजीचा पुतळा पाडायला? अरे काय येड्यागत परवानगी मागता आणि काय करता तुम्ही? हा, ह्यांनी परवानगी घेतली होती का? ह्याचं घर पाडलंच पाहिजे गावातून, अशा मताचा मी आहे. गाव अख्खं आहे. PMRD, तहसीलदार हे काहीच करू शकत नाही. पोलीस स्टेशनला जर आपण कंप्लेंट घेऊन गेलो आमच्या गुंठ्याची, तर ते म्हणतात ते तहसीलचं आहे.
नाही पोलीस
हाणामारी डोकं फोडा झाली तर तहसीलदार सांगतो त्या पोलीस स्टेशनला जावा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, ऐका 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 ऐका, थांबा आबा.
बरं आता ऐका हो, ए महेश, महेश
ही गाव ऐका, पोलीस प्रशासनाला माझं एक सांगणं आहे. थांबा आबा, आबा थांबा, आबा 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 शांतता, आबा शांत,
आबा जाऊ आपण, एवढे मुद्दे क्लिअर होऊ द्या. हे 2 मिनिटं
थांबा, खाली बसा आबा लगा.
तुम्हाला विनंती करतो, हा लय महत्वाचा विषय आहे इंदिरानगरचा. मी तिथे राहतो भाऊ, नाही तर मला सुद्धा करावं लागेल.
थांबा हेमंत,
ऐका जरा.
ऐका.